प्रभू रामचंद्रांचं मंदिर व्हावं अयोध्येमध्ये याकरता बाळासाहेबांची इच्छा होती आणि ज्यावेळी बाबरीचा ढाचा पडला त्यावेळी जर ते शिवसैनिक असतील तर मला त्याचा अभिमान आहे, अशा पद्धतीचं वक्तव्य हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी केलं होतं. परंतु जे स्वतःला विद्वान समजतात ते ज्ञानेश महाराव यांनी प्रभू रामचंद्रांचा जो अपमान केलेला आहे, जो संभाजी ब्रिगेडच्या कार्यक्रमामध्ये त्याचे काही ऑडिओ आहे तो मी तुम्हाला ऐकवतोय.
तुम्ही आता ते स्वामी तुम्ही जोरात चालू आहे. रोज काय ते तो कपड्यात कमी कपड्यात माणूस दिसतो दिसतो. आपला नवरा आपला मुलगा असं फिरला घरात तर चालेल का संध्याकाळच्या वेळेला?
आणि या हे भाषण छत्रपती शाहू महाराज आणि Sharad Pawar साहेब ऐकतायत, तो तुम्ही
पण आपल्याला वाटतं स्वामींनी सगळी स्वामींची कृपा. मग पन्नास वर्ष शरद पवारांनी राजकारण केले काय ते असंच केलं? काही योजना बिजना राबवल्या नाहीत, शाळा उभ्या केल्या नाहीत, कर्जासाठी बँकांना निर्माण केल्या, काय केलं काय मग?
व्हिज्युअल्स पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल.
जे करेल ते स्वामी करेल. कोण टीव्ही वरनं सांगते, एक तो नटी आहे अशोक सराफची बायको, की वरतून उडी टाकली तरी स्वामी वापर वा-, वाचवतील. मग हिलाच ऑलिम्पिक मध्ये पाठवलं पाहिजे होतं ना उड्या मारायला.
आपण पहा, यामध्ये पवार साहेब दिसतात.
तो गोपाळ बडवे नावाचा बडवा तीर्थकुंड, त्याच्यानंतर दोनची वारी
या या
या सामाजिक धार्मिक राजकीय रोग आहे, तो जाळून खाकच केला पाहिजे.
या कार्यक्रमाला आणि या भाषणाच्या वेळी दस्तूर खुद्द Sharad Pawar साहेब आणि छत्रपती शाहू महाराज उपस्थित होते. त्या ज्ञानेश महारावांचा त्यांना शेणात चप्पल बुडवून त्यांना हाणली पाहिजे अशा पद्धतीचं वक्तव्य प्रभू श्री रामांबद्दल त्यांनी केलेलं आहे. हिंदू समाज रामभक्त रामावरती प्रेम करणाऱ्या लाखो रामभक्तांच्या वतीने आम्ही त्यांचा निषेध करतो, परंतु त्या ठिकाणी बसलेल्या शरद पवारांचं काय? Sharad Pawar सारख्यांचे आशीर्वाद असल्याशिवाय ज्ञानेश महाराव प्रभू रामचंद्रांसंदर्भात अशा पद्धतीची बेताल वक्तव्य करू शकतात का? हा प्रश्न मी माननीय उद्धव ठाकरे साहेबांना विचारतोय, संजय राऊत यांना विचारतोय. आपण ज्ञानेश महाराव यांच्या वक्तव्याशी निगडीत आहात का? Sharad Pawar त्या ठिकाणी उपस्थित आहेत. आज तुम्ही गणेशाच्या दर्शनाला जाता आणि त्यावेळी मूग गिळून गप्प बसता, आपला पाठिंबा ज्ञानेश महाराव यांना होता का? जर नसेल तर तुम्ही या वक्तव्याचा निषेध का केला नाही? हा सुद्धा सवाल मी पवार साहेब यांना विचारतोय. आणि अशा पद्धतीने जर वक्तव्य प्रभू श्रीरामांबद्दल ज्ञानेश महाराव यांची होणार असतील आणि मूग गिळून Sharad Pawar साहेब असतील आणि उद्धव ठाकरे सुद्धा पवारांच्या होमध्ये हो करत असतील तर या सगळ्यांनी मिळून जनतेची माफी मागितली पाहिजे. केवळ निवडणुका डोळ्यासमोर आल्यात म्हणून पवार साहेब गणपतीच्या दर्शनाला जातात आणि धार्मिकपणाचे जे ढोंग करतायत ते निषेधात्मक आहे. त्यांना हिंदू देव देवतांबद्दल अजिबात भाव नाहीये. पवार यांच्यामुळे ज्ञानेश महाराव यांच्यासारख्या ढोंगी पुरोगामी विचारांच्या स्वतःला म्हणून घेणाऱ्या माणसांचा विरोध, त्यांना बळ मिळतंय. या पाखंडी ज्ञानेश महाराव यांना जनतेतर्फे मी प्रश्न विचारतोय की जनता यांना कधीच माफ करणार नाही आणि त्यांच्या शब्दांशी, त्यांच्या वक्तव्याशी Sharad Pawar सहमत आहेत हे दिसून येत आहे. आणि या सर्व कृतीला संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांचा पाठिंबा आहे का, याचं स्पष्टीकरण त्यांनी करणं गरजेचं आहे.
सर, या एकूणच.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.